नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला हरतालिकेची कथा कहाणी सांगणार आहे. ही संपूर्ण कथा ऐकल्यामुळे आपलं व्रत पूर्ण होते. साठी ही कथा ऐकणे खूप गरजेचे आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, त्यामुळे आम्ही जे व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणीसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर कथेला सुरुवात करूया. एके दिवशी शंकर पार्वती कैलासा पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकरला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं कोणतं व्रत आहे? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असं असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ ग्रह आहे, ग्रहात सूर्य श्रेष्ठ आहे, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ आहेत, देवतात विष्णू श्रेष्ठ आहेत, नद्यामध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं होतंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी जसं केलं आहेस ते मी तुला सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन तू होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली आणि त्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुमची कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा नवरा योग्य होण्यास योग्य आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी घालवण्यासाठी पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा राग आला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागाविना कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णुदेवाचं कबूल केलं आहे, ह्याला काय उपाय करावा? मग तू तुझ्या सखीबरोबर एक घोर अरण्यात नेलं.
तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग स्थापन केलंस. पार्वतीसह स्थापित केल्यामुळे त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयाचा दिवस होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं इथं माझं आसन आलं. नंतर मी तेथे आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यासाठी सांगितलं. तर तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय माझी दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि मी गुप्त झालो. पुढे हरतालिकेची कहाणी ऐका. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला वळून पाहिलं. येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यांना तुला मला देण्याचं वचन दिलं. तुला घरी नेऊन गेले. मग मी काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुम्हाला अर्पण केलं. अशी या व्रताची इच्छा पूर्ण झाली. या हरतालिकेच्या व्रतात असं म्हणतात की त्यांची विधी असते ती पूर्ण केली असता ज्या ठिकाणी आपण हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावावे आणि सर्व सुशोभित करावं. पुढे रांगोळी काढून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं आणि पूजा करावी. मनोभावाने प्रार्थना केली असता या कहाणीची आणि रात्री जागरण करावं. या व्रताचे प्राणीपापापासून मुक्तता होते. साता जन्माचे पातक नाहीसे होते. गेलेले राज्य परत मिळते. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. आणि ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं असता सात जन्म वंध्यत्व येतं, दारिद्र्य येतं, दळिंद्रपणा येतो आणि पुत्रशोक होतो. काही ऐकल्यावर सुहासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रतानंतर विसर्जन केल्यानंतर ही ताटा उत्तराची कहाणी 5 उत्तरी देवब्राह्मणाच्या द्वारी, गायीची गोठी, पिंपळाच्या पारी सुफळ ही कथा व्हावी यासाठी मनोभावे पूजा करून आपण या काळामध्ये ही कथा ऐकून पूजा केली असता आपल्या सर्व इच्छा प्राप्ती होते आणि आपल्याला पदरात पुण्य प्राप्त होते. या दिवशी आपण हरतालिकेची कथा ऐकून आपण आरती देखील करायची आहे. जय देवी हरतालिके सुख पार्वती अंबिके, आरती ओवाळी ज्ञानदीप कळिके. हर अर्धांगी वससी जैसी अदन्या माहेरासी, तेथे अपमान पावसी. यज्ञकुंडित गुप्त होसी, जय देवी जय देवी जय हरतालिके. रिघसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी. उग्र तपश्चर्या मोठी आचारसी उठा उठी, जय देवी जय देवी जय हरतालिके. ताप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवदने केली बाहू उपासने. शंभू भ्राता कारणे जय देवी जय देवी जय हरतालिके. लीला दाखवासी दृष्टी हे व्रत करसी लोकासाठी. पुन्हा वीरसी दुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरतालिके. काय वर्ण तव गुण अल्पमती नारायण माथे दाखवी चरण. चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी जय हरतालिके.